हॅलो नमस्कार. आज आपण खूप जास्त टेस्टी आणि खूप जास्त सोपीसुद्धा रेसिपी बघणार आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी मी काय केलेलं आहे, फक्त अर्धा तास आधी मुगाची डाळ इथे एक वाटी छान भिजवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी सोयाबीन इथे घेतलेलं आहे. कोणत्याही किराणा दुकानात हे आपल्याला सहज मिळतं सोयाबीन. ते ना दहा मिनटं छान पाण्यामध्ये भिजू घालून ठेवलेलं आहे. याला दहा मिनटं छान भिजलं ना याचं पूर्ण पाणी शोषून घेतो आणि पूर्ण हा ओला होऊन जातो. खूप जास्त प्रमाणात हे मोठे होतात, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये मी इथे भिजवलेले आहेत. छान इथे आता बघू शकता याने पा पूर्ण नरम झालेला आहे आपला सोयाबीन. त्यानंतर आता इथे सगळं याचं पाणी मी पिळून घेतलेलं आहे, असं कोरड्या प्रमाणात करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जी मुगाची डाळ आपण भिजवून घेतली होती ना ती यामध्ये घालायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर जे आपण सोयाबीन भिजवून घेतलाय ना तो सुद्धा यामध्ये घालायचा.
जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे धने मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. जिरे, ओवा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची तुम्ही कमी अधिक करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. हा पदार्थ ना खूप कमी वेळात आणि खूप जास्त टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा होतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे सगळे जिन्नस आपण टाकले ना तर त्या ज्या वाटीने आपण मोजून घेतलेत ना मुगाची डाळ आणि सोयाबीन, त्याच वाटीने तितकंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि हे छान मिक्सरला वाटून घ्यायचं. मिक्सरला याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता किती छान हे पीठ तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही हे पीठ सगळं व्यवस्थित तयार करून घ्या. त्यानंतर इथे आपल्याला घालायचे आहे हळद पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. रंग येण्यासाठी थोडंसं लाल तिखट मी इथे वापरलेला आहे. याने ना खूप छान टेस्ट येते आणि मुलंसुद्धा खूप जास्त हा पदार्थ आवडीने खातील. एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला अजून कुठल्या भाज्या वगैरे घालायच्या असतील ना तर तुम्ही त्यासुद्धा घालू शकता. व्यवस्थित सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे किंवा तुम्ही पॅनवरती सुद्धा हे करू शकता. तेल घातलं की अगदी तुम्हाला हव्या त्या आकाराचं याला पसरून घ्या आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा नाश्ता कमाल लागतो आणि मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातात. माझ्या मुलांनी तर खूप जास्त आवडीने खाल्लेला आहे. तुमच्याही मुलांना आवडीला आवडीने खातील तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना नक्कीच एक वेळेस ट्राय करायला द्या. तेही पूर्वतयारी न करता अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा नाश्ता आहे आणि तुम्ही शाळेला किंवा टिफिनला सुद्धा हा नाश्ता तयार करून देऊ शकता. तुम्हाला जर उगेच दहा पंधरा मिनटं असतील तर. बाकीचे सगळे तसेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, थोडं थोडं तेल टाकून दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचे मीडियम गॅसवरती. चला तर मग अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये न लवकरच भेटूयात.